आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील राजे संभाजी मित्रमंडळ यांच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, आरोग्य दूत डॉक्टर दिग्विजय शहा, अरविंद सोनवणे, विलास दंड गव्हाड, किशोर कदम, जयश्री गरुड, श्रीधर कोठावदे, मिलिंद पवार, पंकज सोनवणे, विशाल सोनवणे, लालचंद सोनवणे, दत्तू बैताडे, पत्रकार मामा चंद्रात्रे, पत्रकार संतोष जाधव आदी प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यानंतर सजवलेल्या वाहनातून छत्रपती संभाजी महाराज यांची संपूर्ण शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्याआधी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे व इतर मान्यवर त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. महालक्ष्मी चौक, कोर्ट गल्ली, बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पेठ गल्ली, सोनार गल्ली, चावडी चौक ते पुन्हा महालक्ष्मी चौक अशी छत्रपती संभाजी महाराज यांची सवाद्य मिरवणूक शांततेत काढण्यात आली. या मिरवणुकीचे खास वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर एकलव्य, मासाहेब जिजाऊ यांची वेशभूषा केलेल्या कलाकारांनी संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेतले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंगेश भामरे, अब्दुल बोहरी, ललित नंदाडे, अनिल गंगावणे, प्रवीण खैरनार, दौलत सोनवणे, अनिल सोनवणे, दिनेश खैरनार, गौरव सोनवणे, भैया बागुल, विक्रम गंगावणे, जीवा बगडाणे, विकी बगडाणे, विकी मोरे आदी कुमावत, गुरु सोनवणे, हर्षल सोनवणे, निखिल सोनवणे, यशवंत गंगावणे, पियुष सोनवणे, विकी नंदाडे यांनी विशेष परिश्रम घेतले.